आकाश दादा नमस्कार.
नमस्कार.
आज मला वाटतं बैलगाडा शर्यत क्षेत्रामधला आपला एक कोहिनूर हिरा म्हणजे आपले किशोर अनंता पाटील अ, यांचा आज प्रथम पुण्यस्मरण आहे आणि कुठेतरी आपण पण उपस्थिती इथं दाखवलेली आहे. काय आठवणी सांगाल?
खरोखर एक गोष्ट अशी आहे, बैलगाडी शर्यत शर्यती क्षेत्रावर एक दुःखाचा डोंगर आहे. कारण का आज एक वर्ष कसे झाले हे आम्हाला सुद्धा कळालं नाही. कारण त्या दिवशी योगेश शेटने मला फोन केला होता की आपल्या तात्यांची पुण्यतिथी आहे, वर्षश्राद्ध आहे. पण विषय असा होतो की अशी व्यक्ती ब बैलगाडी शर्यती क्षेत्रातून जाते, खरोखर ही शोकांतिका आहे बैलगाडी शर्यत. कारण तात्यांचा हा खूप मोठा संघर्ष आहे या बैलगाडी क्षेत्रामध्ये. कारण बंदीचा काळ असू दे आणि चालू होण्यापर्यंत असू दे, कारण का प्रत्येक वेळेस संघर्षाचा जो वाटा घेणारे असतील ते आमचे तात्या असतील. कारण का या बैलगाडी शर्यती क्षेत्रामध्ये बऱ्याच जणांवर गुन्हे दाखल झाले असतील, पण तात्यांवर जेवढे गुन्हे दाखल झालेले आहेत या शर्यतींच्या अड्ड्यामुळे तेवढे कोणावर गुन्हे दाखल झाले नाही. कारण का एक बैलगाडी शर्यती क्षेत्रासाठी आणि एक तुमच्या आमच्या आनंदासाठी हा शोक टिकवण्यासाठी तात्यांनी स्वतःवर गुन्हे दाखल गुन्हे घेतले, पण या बैलगाडी क्षेत्रावर एकावरही गुन्हा दाखल करून घेतला नाही.
बरोबर आहे. आणि कुठेतरी त्यांच्या म्हणजे एक अ, स्मरणानंतर आपण सर्व गाडा मालक भरपूर जण इथं उपस्थिती दाखवली, कुठेतरी तुम्ही पण आल्यात. पण जे बोनिवलीचं मैदान बघा, अ, तात्यांनी मैदान घडवला बोनिवलीचा, तिथं चांगले चांगले गाडा मालक नावारूपाला आले, जसं तुमचे पप्पा असतील, अजून काही गाडा मालक, काय बोला?
बघा, या बैलगाडी क्षेत्रात खूप असे दिग्गज लोक होते. माझे वडील असतील, मोहनशेठ राऊत, माझे आमचे अजून एक वरिष्ठ गाडा मालक पंढरीशेठ फडके असतील, आमचे तात्या असतील, आमचे मिलिंद शेठचे बाबा असतील, सुनील शेठ भगत असतील, अजून बरेचसे असे गाडा मालक आहेत की या बैलगाडी शर्यती क्षेत्रात त्यांनी नाव करून गेलेले आहेत आणि त्यांचं नाव टिकवण्यासाठी आमची पुढची पिढी नाव टिकवते. आज तात्यांच्या वर्षश्राद्धाला जर आपण येणार नाही हे सर्वात मोठी चुकी आहे. कारण तात्या आम्हाला एकदम पोरासारखे सांभाळायचे आणि त्याच्यानंतर हा जो वारसा आहे, आमचे योगेश शेठ असतील, आमचे प्रवीण शेठ असतील, हे त्यांचा सांभाळतात. खरोखर आमची पुढची जी पिढी आहे हा वारसा जपणारी आहे, यांचं नाव कुठे खराब करणार नाही. कारण का आमचे बाबा जे असतील, योगेश शेठचे बाबा असतील, त्यांना माहीत होतं योगेश शेठला की त्यांचे बाबा काय माणूस होता आणि काय गोष्टी या या चार या या एवढ्या गावांमध्ये या तात्यांची काय इज्जत होती आणि काय त्यांना रिस्पेक्टफुली लोक करायचे, प्रेम करायचे. खूप एकदम तात्यांवर लोकांचं जीवापाड प्रेम होतं. कारण तुम्हाला माहीत नाही, बरेचशे वेळेस माझी एका एकदा शर्यत झाली होती तात्यांची, पण ती मला अतिशय वाईट वाटलं तात्यांच्याबद्दल की ती शर्यत झाली. आणि त्यानंतर मी कधी तात्यांची शर्यत केली नाही. मध्ये योगेश शेठने मला बोलला होता की शर्यत करू, बोललो नको, कारण का आपले संबंध कुठेतरी टिकले पाहिजेत. कारण का ती व्यक्ती नाही आणि मग शर्यत करणं हे माझ्यासाठी तर एकदम चुकीचं आहे आणि माझ्या मनाला ते शोभणारच नाहीये. आणि माझ्या माझे वडील जे असतील आणि तात्यांचे असतील हे भरपूर वर्षाचे संबंध आहेत आणि मी ते संबंध कुठेतरी खराब करतोय. तर योगेश शेठ, प्रवीण शेठ, आम्ही ही दोस्ती टिकवली पाहिजे आणि शंभर टक्के आम्ही ही दोस्ती टिकू. आणि खरोखर या बोनिवली अड्ड्याचं जे नाव आहे तात्यांनी करून ठेवले ते कायमस्वरूपी आम्ही सर्वजण टिकवून ठेवू.
अ, कायम मी तात्यांच्या मुलाखती घेतल्या, ज्या ज्या वेळेला मैदान व्हायचं तात्यांच्या मुलाखती असायच्या, आवर्जून तुमच्या वडिलांचा असेल, काही वरिष्ठ गाडा मालक असेल, तात्या नाव घ्यायचं.
बघा ना, आज आमचं गाव इथून आठ ते दहा किलोमीटर असेल, पण या तात्यांचे आमचे संबंध खूप जुने संबंध आहेत. कारण ज्या टायमाला बोनिवलीचं मैदान कुठलंही असेल म्हणजे त्या टायमाला तर पप्पांना आवर्जून फोन येणार, मोहन शेठ सकाळी नारळ फोडायला या की उद्घाटन करायला. ही अशी आमची एक घरातली एक दोघांची आमचं एक संगोपन आणि एक प्रेमळ भावना आहे. आणि या प्रेमळ भावनासाठी आणि प्रेम नात्यासाठी आम्ही माझे वडील असतील नेहमी या तात्यांच्या उद्घाटनाला येत होते. कारण का बघा, शर्यती जरी तीन वाजता चालू होत असतील पण तरी पण दोन तीन तास अगोदरच माझे वडील येत असतात. कारण का एक एक आपल्या संबंध संबंध टिकवण्यासाठी आणि एक बघा, एक तुमचं माणसं एक नातं असं प्रेमळ नातं तर तात्यांचं आणि आमच्या वडिलांचं होतं. आणि माझ्यावर तर अतिशय प्रेम करायचे. बघा, ज्या टायमाला ही पूजा ठेवली होती आपली अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने आम्ही जी पूजा ठेवली होती त्याच्यामध्ये मोलाचा वाटा तात्यांचा आहे. आज तुम्हाला मला सकाळी तिकडे घ्यायला यायचे आणि तिकडून आम्ही पुढच्या गोष्टी हे करायला जात होतो. खरोखर तात्यांसारखं बैलगाडी व्यक्त बैलगाडीमधलं व्यक्तिमत्व हे खूप मोठं होतं आणि त्यांनी आजपर्यंत बैलगाडी शर्यतीला शर्यतीला कधी कुठे काळा डाग लागून दिला नाही. कारण माझ्यामुळे जर बैलगाडी शर्यती क्षेत्राला काळा डाग लागला तर माझ्या म्हणजे तात्यांचं मत आहे की मी सर्वात चुकीचा ठरेल, पण खरोखर अशी व्यक्ती बैलगाडी शर्यती क्षेत्रात होणे नाही.
अ, जसं तात्यांची मैदान तात्या असताना मी बघितलेली, अशीच उपक्रम कुठेतरी योगेश दादा असतील, प्रवीण दादा असतील, या सीझनला ते राबवली आणि चांगली चांगली अशी बक्षिसं असतील मैदानांना, जे तात्या करायचं ते वारसा नेहमी ते चालवला.
खरोखर म्हणून मगाशी तुम्हाला मी सांगितलं, कारण का तात्या गेल्यानंतरही या गावाला असेल एक म्हणजे पाच गाव दहा गाव जेवढे इथे गाव असेल या दोन्ही माणसांनी कधी तात्यांची उणी त्यांना भासून दिली नाही. ठीक आहे, माणसाचं नाव अजरामर राहतं, पण पुढची जी वारसा चालवणारी पिढी असते त्यांनी तसा वारसा चालवायला लागतो. बघा ना, आज बोनिवलीचा प्रत्येक अड्डा पारदर्शक वाढला जातो. कधी कुठल्या गोष्टीची तिथं खालची कुठल्याही गोष्टीची भांडण होत नाही, कुठल्या गोष्टीमध्ये खाली सुट्टीमध्ये प्रॉब्लेम होत नाही. अड्डा हा पारदर्शक पडला तो गावामधून. आज मला सांगा, या गावाचा एक इतिहास आहे. आज या गावातून बैलगाडी शर्तीच्या टेम्पो जातात, दुसऱ्या कुठल्या गावातून गेल्यानंतर गावाला कळतं, ए बाबा टेम्पो इकडून घालू नको. गावाला एक आवड आहे आणि तात्यांनी जपलेला नाद आहे. त्यासाठी योगेश्वर असतील, प्रवीण यांना या बैल या गावामध्ये मान आहे. त्यासाठी इथून कुठलीही टेम्पो जाताना कधी कोण अडवत नाही. बघा, अशा गावाला शोक लागतो तेव्हा या शर्यती टिकतात.
अ, चालेल, धन्यवाद. काही आठवणी सांगितल्या, मनापासून धन्यवाद तुमचं.
धन्यवाद.